सोमपोऽमृतपः सोमः पुरुजित् पुरुषोत्तमः विनयो जयः सत्यसंधो दाशार्हः सात्वतां पतिः. सोमप सोमरसाचे प्राशन करणारा, अमृतप अमृताचे प्राशन करणारा किंवा समुद्रमंथनाचे वेळी अमृताचे रक्षण करणारा, सोम औषधींचे पोषण करणारा असा चंद्र किंवा उमा म्हणजे पार्वती तिच्यासह असलेला असा शंकर, पुरुजित पुष्कळांना जिंकणारा, पुरुषोत्तम जो विशाल असे विश्वरूप उत्कृष्ट रीतीने धारण करतो, विनय दुष्टांना नम्र करणारा विनयी, जय सर्वांना जिंकणारा किंवा जय मिळविणारा, सत्यसंध संध म्हणजे संकल्प, ज्याचा संकल्प नेहमी सत्य असतो असा, दाशार्ह सर्वस्वाचे दान करण्यास जो योग्य आहे असा किंवा दाशार्ह कुलात उत्पन्न झालेला, सात्वतांपती सात्वत नावाचे एक तंत्र आहे त्याची रचना व व्याख्यान करणारा किंवा सात्वत नावाच्या यादव कुलाचा स्वामी. जीवो विनयिता साक्षी मुकुंदो मितविक्रमः अंभोनिधिरनंतात्मा महोदधिशयोऽन्तकः. जीव जीवरूपाने असणारा, विनयिता साक्षी प्रजांच्या विनयाचे नम्रतेचे अवलोकन करणारा, विनयिता आणि असाक्षी अशी दोन पदे केली तरी विशेष रीतीने घेऊन जाणारा, परमपदास नेणारा आणि आत्म्याव्यतिरिक्त दुसरे काहीही न पाहणारा असे अर्थ होतात. मुकुंद मोक्ष देणारा, अमित विक्रम ज्याचा पराक्रम अतुलनीय आहे, अंभोनिधी देव मनुष्य पितर आणि असुर या चार कोटींना अंब असे म्हणतात, ते ज्याच्यामध्ये राहतात असा किंवा जलाचा साठा असा समुद्र, अनंतात्मा देश काल वस्तू यांनी ज्याचे स्वरूप परिच्छिन्न मर्यादित नाही असा, महोदधिशय महासागरात शयन करणारा किंवा जलप्रलयाच्या वेळी सर्व जगत जलमय होऊन जाते त्या सर्वत्र व्यापलेल्या जलास महोदधी असे म्हणतात, कारण समुद्राचे सर्व भेद त्या स्थितीत एकरूप होतात. अशा या महोदधीमध्ये शयन करणारा. जलप्रलयाचे वेळी बालकरूपाने परमेश्वर एका वटपत्रावर निद्रिस्त असतो अशी पुराण कथा आहे. अंतक शेवट करणारा, नाश करणारा, मृत्यूस्वरूप.